तर हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही फ्रेश वगैरे झालो, आम्हाला लेट झाला थोडा. तर आता आम्ही सामान वगैरे भरून घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघणार आहे प्रेम मंदिर वृंदावन फिरायला. तर आता तुम्हाला तिकडे जाऊन दाखवू. तर चला निघतो आम्ही. 2 किलोमीटर बिर्ला मंदिर बांके बिहारी 9 किलोमीटर. गाडी आम्ही इथे पार्किंग केलेली आहे. आता आम्ही छोट्या रिक्षा आहे त्याने जाणार आहे. बालाने एक कुर्ता घातलेले आहे डायरेक्ट. चला आता आम्ही रिक्षात बसलो. तसंच आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती मोठी आहे ना, हनुमंतरायांची मूर्ती सुद्धा लागलेली आहे. तर मंदिर आहे कोणता तरी, आता पुढे दाखवतो तुम्हाला. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे प्रेम मंदिर जवळ. हा एंट्री आहे, इथून एंट्री आहे. तर तुम्हाला दाखवतो त्याला पुढे.
भैया गाड़ी उठा लो पीछे।
तर इथून चेकिंग करून आता आता आतमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे. तर बघू शकता काय सुंदर असा मंदिर.
तर आता दर्शन घेऊन आम्ही आलेलो आहे युगल विहार उपहार गृह कॅन्टीन. कॅन्टीनमध्ये पाणी वगैरे घेतो. काय जेवणाचं वगैरे काय इथे. तर इथे सर्व प्रकारचं स्नॅक्स, स्वीट वगैरे सगळं भेटतं इथे. तर आता आम्ही ऑर्डर करतो आणि बघू काय मागवते ते. तर चला. तर आता आम्ही पावभाजी आणि छोले भटुरे ऑर्डर केलेले आहे. तर आम्ही खाऊन घेतो आणि निघणार आहे इथून. आता वाजलेत 11 वाजलेत. चला. तर आता आम्ही निघालो इथून. आम्ही नाश्ता वगैरे मागवलेला, खाल्ला आता आणि आता निघालो इथून. तर चला, आता बाहेर जाण्यासाठी मंदिराच्या त्या साईडून तिकडून बाहेर जाण्यासाठी मार्ग आहे. तर चला आता.
तर आता बाकी बिहारीला जाण्यासाठी आम्ही रिक्षा केली. 20 रुपये सीट आहे इथून. भुकाला भुकाचे एवढा लो. तर चला, बॅटरीवरची रिक्षा आहे. तर इथे इस्कॉन टेम्पल पण आहे, पण आता बंद झाले, टाइम संपलेले. 12 वाजेपर्यंत चालू असतो फक्त. तर चला, आम्ही जातो बाकी बिहारी. तर आता इथे पोहोचलो आम्ही बाकी बिहारी गेट आहे तिथे प्रवेशद्वार. तर खूप गर्दी येते, गर्दी येते आता बघू शकता. तर दर्शन करून आम्ही बाहेर आलो ना, जाम गर्दी होती, पाय ठेवायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती. तिथे लाईनीला पण जाम गर्दी होती. आता आम्ही निघतो इथून. हॅलो, चला. इथे लस्सीची खूप दुकानं आहेत, लस्सी चाटची दुकानं, या मूर्त्यांची दुकानं बघा. वृंदावनमधून निघालो आम्ही आणि आता पोचलोय इथे CNG पंपावर. इथे CNG टाकायला. आता आम्ही चाललो जयपूरला. जयपूरवरून खाटू श्यामजी तसं जाणार आहे. तर चला, आता CNG भरतो आणि निघतो. तर आता आम्हाला पोचायचे जयपूरला. वडोदरा हायवे बघू शकता, इकडून वडोदरा हायवे गेला. हे पूर्ण मॅपमध्ये बघा कसं रस्ता फिरलेले आहेत. दिल्ली इकडे, इकडून दिल्लीला आहे. प्रत्येक हायवे बघा कसं फिरलेले इथून, गोल सर्कल आहे इथे. आता आम्ही अजून आम्हाला 77 किलोमीटर आहे ना. खूप ऊन आहे बाहेर, भयंकर ऊन आहे इकडं. तर चला, पुढे भेटू आपण जयपूरमध्ये. तर मॅगी खायला थांबलो आम्ही इथं ना. इथे ज्यूस वाटतात फ्री. खाटू श्यामजीचा काहीतरी त्यांचा बोललेल, तर ते आता आम्ही इथं ज्यूस पिलो मी आणि बाला. आधीने एक ग्लास घेतलाय, आता बाला 2 ग्लास पिऊन बसला इथं. चला, मॅगी आली का आम्ही खाऊ आणि निघू इथून. मॅगी ऑर्डर केलेली आहे आम्ही, आता मॅगी खातो आणि निघतो इथून. चला.
तर आता आम्ही जयपूरमध्ये पोचलो आहे आणि जयपूरमध्ये हवा महल आहे, तर तो बघायला चाललो आम्ही. तर इथे ट्रॅफिक लागलेले आहे ना, रूल्स खूप आहे तिथे. प्रत्येकाच्या डोक्यात हेल्मेट दिसेल तुम्हाला. बघा, सीट बेल्ट आणि हेल्मेट कंपल्सरी आहे इथं. तर असं आपल्या महाराष्ट्रामध्ये पण पाहिजे. तर चला बघू हवा महल कसा कसा आहे, तुम्हाला दाखवतो. तर ही अशी एंट्री इथून. इथून आतमध्ये अजून भरपूर 1 किलोमीटरवर आहे.
Continue on Johari Bazaar Road for 800 meters.
सायकलवाला काय आहे?
इथे मोठा मार्केट आहे दोन्ही साईडला. तर तुम्हाला मार्केट पण दाखवेल थोड्या वेळात. दोन्ही साईडला दुकान आहेत, कपड्यांची झाली, ज्वेलरीची झाली, अजून वेगवेगळी दुकानं आहेत. तर चला पुढे दाखवतो. तर हे सिटीमध्ये बघू शकता, पूर्ण एकच रंगाची पूर्ण बिल्डिंग वगैरे आहेत. काय मस्त दिसतंय पण बाहेरचा व्ह्यू बघा. पूर्ण इकडं ज्वेलरी, कपडे सगळे याची दुकान आहेत.
आतमध्ये.
तर हा बघा, तर आम्ही पोचलो इथे. आता पार्किंग बघतो. आता पार्किंग बघतो, गाडी लावतो ना मग इथे. आता रे फोटो काढायला आम्ही बालाला फोटो काढायलाच लागेल ना बाला. तर चला. तर पार्किंगमध्ये गेलेलो तर हवा महल 6 वाजता बंद होतो. तर आता आम्ही रूम बघतो न मग उद्या सकाळी आम्ही फिरायला येऊ इकडं. तर हा बघा हवा महल कसं आहे, लाईट, संध्याकाळचा ॲम्बियन्स बघा कसं आहे. तर आता आम्ही रूम बघतो आणि फ्रेश होतो. थोडाफार फिरायला गेलो बाहेर तर फिरू. तर चला. तर या इथं आम्ही रूम घेतले आणि गाडी पण इथेच पार्किंग केलेली आहे. आणि आता आम्ही फ्रेश होऊ आणि जेवायला जाणार आहे. ते बॅगी उतरवत्यात. तर चला. तर हा हॉटेल आहे आणि हा रिसेप्शन त्यांचा. पूर्ण हॉटेल ॲम्बियन्स पण खूप छान आहे ना, रिसेप्शन पण खूप चांगले आहेत बोलायला वगैरे. तर हॉटेलमध्ये जाता वरती जातो ना, रूम दाखवतो तुम्हाला.
205 हा रूम आहे. तर ही रूम घेतली आम्ही, तरी 1500 रुपयाला रूम पडली. चांगली आहे रूम. इकडे बाथरूम आहे. हे पूर्ण पॅक आहे वाटतंय. तर चला फ्रेश होतो आता आम्ही. आता आम्ही फ्रेश झालेलो आहे आणि जेवायला चाललो आहे. बाला पण फ्रेश झालं आहे. हा हॉटेल आहे. आता आम्ही इकडे पुढे एक हॉटेल आहे प्युअर व्हेज, आता तिकडे जाणार आहे आम्ही जेवायला. तर चला. तर इकडे हॉटेल आहे आमचा. नाही, इकडून आम्ही चालत आलो, 2 मिनिटाचा रस्ता आहे. तर इथे गुलाबी नगर ढाबा इथे फेमस आहे. बऱ्याच जणांनी बोलले का इथे फेमस आहे. तर आता इथे आम्ही जेवायला आलो आहे. चला. तर शेवभाजी आलेले आहे, दुधामध्ये बनवलेली शेवभाजी आहे. रोटी मागवलेली आहे, बालाने मागवले ते स्पेशल प्लेट आहे थाली, त्यामध्ये राईस वगैरे आहे, पनीरची भाजी आहे, छोले आहे काय बाला?
काय माहिती नाही अजून.
हां, पनीर मटर पनीर आहे, दाल आहे, दाल आहे ना, दाल आहे.
बिर्याणी.
आम्ही बिर्याणी मागवलेली.
बिर्याणी. मटणाचा बेस.
हां, मटणाचा याचा मटणाचा बेस आहे व्हेज बिर्याणी. तर जेवण करून घेतो आम्ही. बालाचा काम एक नंबर आहे पण. चला. तर आत्ताच आमचं जेवण झालं आणि एकदम अप्रतिम जेवण. बाला कसं जेवण होता?
एकदम मस्त, जबरदस्त.
जबरदस्त. आणि रेट पण जास्त नाही. हा ढाब्याचं नाव आहे ना, हा इथे ॲड्रेस आहे ना. रेट काही जास्त नाही, बघू शकता, एकदम स्वस्त्यात मस्त आहे. आणि आम्ही छास ऑर्डर केलेली आहे, तर छास पण मस्त आहे. तुम रोज आते इधर? हां, तर हे पण रोज येते तिथे. खाना कैसा रहता है? एकदम मस्त, एकदम मस्त जेवण असतो. तर आता आम्ही छास मागवला आहे, छास ते पिऊ आणि मग रूमवर जाऊ. तर चला. तर जेवण करून आता आम्ही आले आहे हॉटेलला इथे. तर आता आम्ही झोपतो आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला, bye bye, good night.